उपदेश केला जालिंदरा तुम गुरु तरला. जय हो जय हो काले आरती बवाळो तुझ भगवंता. जय हो जय हो काले आरती बवाळो तुझ भगवंता. केले तप जय हो जय हो काले आरती बवाळो तुझ भगवंता. जय हो जय हो काले आरती बवाळो तुझ भगवंता. पुरुषदाया काले गेले वाटे त्यांना गुण भेटले. बोला बोला बाबाजी गुरु तुझे आरती बवाळो तुझा भगवंता. जय हो जय हो काले आरती बवाळो तुझा भगवंता. केला पटाते काले पगेले धरती पातोले गुरु काले अपराध तुपे केले आरती बवाळो तुझा भगवंता. जय हो जय हो काले आरती बवाळो तुझा भगवंता. समाधी घेऊन कडे गावाला घेऊन बसले खेड्याला दर्शन देई अवघ्या जनाला पावन केले शिवना तीराला परसिद्धनाथ शरण तुम्हाला. जय हो जय हो काले आरती बवाळो तुझा भगवंता. जय हो जय हो काले आरती बवाळो तुझा भगवंता. जय हो जय हो काले आरती बवाळो तुझा भगवंता.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राम.
कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
सर्वांनी वर हात करायचे. हे बघा, या ठिकाणी खऱ्या अर्थानं पुनश्च मी या योगेश भाऊ त्रिभुवन आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला जोरात टाळी वाजवून धन्यवाद देतो. अरे नारायण बाबा को पाना और लाना इतना आसान बात नहीं. जो आपने कर दिखाया वो कोई मामूली बात नहीं. नारायण बाबा को लाना ये कोई आम बात नहीं. आपने जो किया वो भी कोई मामूली बात नहीं. खऱ्या अर्थानं बघा, धन्यवाद देऊ त्या कुटुंबाला ज्यांनी नाथबाबाचा गजर या ठिकाणी केला. महाराज, पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी याचा फायदा घेतला पाहिजे. अरे अशा या कार्यक्रमाला आपण नाही करायचं धर्म तर मग कोणा करायचा? म्हणून करा करा धर्म करा, त्याने देव येती घरा. नाही तर जन्मी आला ह्याला पाणी वाहून मेला. म्हणून आजच्या या पर्वकालावर त्या कुटुंबाला, परिवाराला खूप खूप धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम. नमो नारायण. आदेश. जय हरी.
जय शंभू.
हॅलो. सर्व या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, सर्व परिसरातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित आहे. आजच्या आपल्या या 7 दिवसाचा कथेचा आजचा पहिला दिवस परमपूजनीय आदरणीय 108 महंत श्री नारायणानंदजी सरस्वती महाराज यांच्या मुखारविंदातून आपण या ठिकाणी कथा श्रवण केलेली आहे.
इथं जायचं.
तरी सर्व या ग्रामस्थांच्या भक्त परिवाराच्या वतीनं महाराजांना या ठिकाणी धन्यवाद देऊ.
त्याला एक कशावर तरी द्यायचं फेसबुकवर टाक.
आता या ठिकाणी दीपक भाऊसाहेब पाटील ठेंगडे यांच्या या ठिकाणी आजच्या या सप्ताहामध्ये पहिल्या दिवसाची पंगत दीपक ठेंगडे यांची आजच्या आता प्रसादाची पंगत आहे. तरी त्यांच्या सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या ज्ञानामृता तरी सर्वांना या ठिकाणी सद्गुरू चैतन्य कानिफनाथाच्या वतीने या ठिकाणी PS Patil यांनी सुद्धा महाराजांचं केलेलं आहे. आणि आता या ठिकाणी कथाचा समारोह पूर्ण झालेला आहे आणि या ठिकाणी महाप्रसाद सुरुवात.